panhala तालुक्यातील माजगाव पोर्ले दरम्यानच्या कासारी नदीवरील पुलाच्या दुपदरीकरणाचं काम पूर्ण झालंय, परंतु लोखंडी चॅनलचं जोडकाम व्यवस्थित झालेलं नाही. वाहनधारकांना त्याचा अंदाज येत नसल्यानं वाहनं घसरून वारंवार अपघात होत आहेत. दुचाकीस्वारांसाठी धोकादायक ठरत असलेला हा रस्ता तातडीनं दुरुस्त करण्याची गरज आहे.
panhala तालुक्यातील पोर्ले ते माझगाव दरम्यानच्या कासारी नदी पुलावरील रस्त्याचं दुपदरीकरण करण्यात आलंय. दोन्ही रस्ते जोडकाम केलेल्या ठिकाणी मोठी फट पडली असून दोन्ही जोडकामाच्या ठिकाणी 6 इंचाहून अधिक अंतर तयार झालंय. त्यामध्ये दुचाकी वाहनं अडकून अपघात होत आहेत. या पुलावरून अवजड वाहतूकही सुरू असते. पुलाच्या खालूनही ही फट मोठी होत असल्याचं दिसून येत आहे. संबंधित ठेकेदार कंपनीकडून जुना स्लॅब आणि नवीन स्लॅब जोडताना लोखंडी चॅनेलचं जोडकाम व्यवस्थित झालेलं नाही, त्यामुळं मोठी फट पडली आहे. त्याचा अंदाज येत नसल्यानं दुचाकीस्वार घसरून वारंवार अपघात होत आहेत. 2 दिवसांपूर्वी खोतवाडीचे उपसरपंच जयदीप यादव यांची दुचाकी घसरून त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळं 2 स्लॅबमधील लोखंडी चॅनेल समपातळीत बसवून खाच तातडीनं मुजवावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील ग्रामस्थांनी दिलाय.